नमस्कार, माझे नाव GARGI KORGAONKAR. आज मी तुम्हाला एक देशभक्तीपर गीत म्हणून दाखवणार आहे. माझ्या गीताचे बोल आहे, ही मायभूमी ही जन्मभूमी. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. हा आमुचा आहे बाणा, ही आमुची आहे बोनी, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. राकट देशा खणकर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, हे देव देश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची रंगांची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी ही कर्मभूमी आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. धन्यवाद.